आणि संयोजन समितीच्या वतीनं आपलं हार्दिक स्वागत आहे. हर्षद सर विनंती, आपण मैदानात या.
सावंत भाऊ, सावंत भाऊ पंच म्हणून, सावंत भाऊ शेट्टे पंच म्हणून थांबा, आपली नेमणूक झालेली आहे. आणि हे बघा, दोन सख्खे भाऊ लढतायत मैदानात, नोंद घ्या सगळ्यांनी. सख्खे भाऊ लढतायत मिरजगावच्या भूमीत, मिरजगावच्या पांढरीत. शिवजयंती उत्सव सोहळ्याचा औचित्य साधून मान्य श्री राहुल शेठ पवार, त्यांचे बंधू भाऊसाहेब पवार आणि पैलवान वैभव दादा पवार, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये पराक्रम करणारे पैलवान, आपल्या वजनी गटात नंबर काढलेले पैलवान लढतात. मी मगाशी सांगितलेला तो विश्वचरण सोलनकर ब्याण्णव किलो गटामध्ये सुवर्ण पदकाचा मानकरी आणि सत्त्याण्णव किलो गटामध्ये कालीचरणना पराक्रम केलेला, सुवर्ण पदक मिळवलेला. पण समोरचा कच्च्या गुरुचा चेहरा नाही.
अहोरात्र प्रयत्न करणारे राहुल शेठ यांचा मित्र परिवार, त्यांचे बंधू वैभव पवार, भाऊसाहेब पवार, युवा नेते दादासाहेब तनपुरे, तानाजी पिसे, स्वामीनाथ शुभास्ते कुस्ती लागते आणि टायगर करड अकॅडमीचे सर्वे सर्वा हर्षद सर चौकडे, आपण मैदानात या, आपल्या शुभास्ते कुस्ती लागते.
हो वो विश्वामध्ये कुस्ती करा, रोहित मध्ये कुस्ती करा. तुमच्या कुस्तीची किंमत सगळ्या दर्दी माणसांना माहिती आहे. अख्ख्या महाराष्ट्रात या दोन्ही पैलवानाच्या कुस्तीची चर्चा असते. आज पुन्हा मिरजगावच्या मैदानामध्ये पण आज टक्कर आहे रोहित मोडळे बरोबर. रोहित मोडळे हा राशींचा पैलवान.
गणेश भाऊ फराटे पत्रकार आणि जयंती उत्सव समिती सर्व संयोजक बांधव महेश मस्के, वैभव पवार, रामभाऊ रणदिवे, दादासाहेब तनपुरे, स्वामीनाथ तनपुरे, गणेश नलवडे, विशाल तनपुरे, सचिन बावडकर, दिग्विजय बावडकर, तानाजी पिसे, संकेत चेडे, आदेश गारुडकर, किरण शेंडगे, पार्थ जंजिरे, किशोर घोडेस्वार.
कुंभरगावचा बाचा आहे. राशीन शेजारी कुंभरगाव इचलकरंजीला सर्वाला आहे. आणि हा कालीचरण सोलंकर गंगावेश तालीम कोल्हापूरला सराव करतो विश्वासदादा हरगुल यांच्याकडं, जिथं सिकंदर शेख, माऊली जांदाडे, प्रकाश बनकर सराव करता, त्या तालमीमध्ये सरावलाय दोघंही भाऊ भाऊ. काही दिवसापूर्वी पितृछत्र हरपला, वडील गेले. वडिलांचं फार मोठं स्वप्न, माझा मुलगा एक तरी चांगला पैलवान झाला पाहिजे. पण एक नाही, दोन्ही भावा भावांनी महाराष्ट्रामध्ये नाव केलं, बापाचं स्वप्न पुरं केलं.
आणि विक्रमच्या कुस्तीसाठी सुरेश आप्पा बिसे यांची पंच म्हणून नियुक्ती झालेली. आप्पा तुम्ही आतमध्ये या. आप्पा कुठे आहेत? आतमध्ये लगेच यावा. आत्मसात होत असते. आणि विक्रम शेट्टी विरुद्ध संग्राम साळुंके या कुस्तीला अर्जुन देवा शेळके साहेब पंच म्हणून आपली नियुक्ती झालेली. शेळके साहेब जरा आत, गुलाब काका तनपुरे आपण आतमध्ये यावा. मनोगत व्यक्त करण्यासाठी आपण आतमध्ये यायचं आहे. असं भलं मोठं मैदान घेतलं.
मिरजगाव जिल्हा परिषद गटाचे जिल्हा परिषद
आर पार कुस्ती.
कुंदन उद्योग समूह पप्पू शेठ कोठारी उपस्थित झाले.
विक्रम
आणि जिल्हा परिषद सदस्य गुलाब काका तनपुरे काकांना विनंती आपण मैदानात. हॅलो. आणि यानंतर या या ठिकाणी होत आहे.
आपला सर्वांचं सहकार्य आणि आशीर्वाद असेच आमच्या मिरजगावकर राहो. पुनश्च एकदा आपलं.
तानाजी भाऊ जाधव आणि पैलवान अनिकेत भाऊ घुले यांच्या वतीनं अनिकेत भाऊंना विनंती आपण या सुंदरशा मैदानाला शुभेच्छा देण्यासाठी मैदानात यावं.
पैलवान बाला रफिक शेख विरुद्ध पैलवान माऊली जमदाडे. कपडे काढून लगेच आतमध्ये यावा. आपली कुस्ती लगेच लागते.